नमस्कार, मी सरिता आणि captainsarita या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मिसळपाव बनवायला घेतोय. आता मिसळपाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता आपण रेसिपी बनवायला घेऊ. यासाठी मी एक कढई घेतली, यामध्ये 2 चमचे तेल घातलं. या तेलात आता आपण फोडणी घालायची. तेल छान तापलं आहे. आता यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालून फोडणी घालायची. ही फोडणी घालत असताना यामध्ये थोडंसं हिंग पण घाला. हिंगची एक वेगळीच चव असते. यानंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे आणि मोठा कांदा घेतला आहे. हा कांदा छान बारीक चिरून घेतला. आता हा कांदा आपण यात घातला. याला छान असा तांबूस रंग येईपर्यंत असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. म्हणजे फोडणी आपली छान भाजली गेली किंवा कांदा छान परतून झाला की यामध्ये अगदी चवीसाठी मी अर्धी मिरची, अर्धी हिरवी मिरची, तिचे 4 ते 5 तुकडे केले आणि ते बारीक तुकडे देखील मी यात घातले. यानंतर कांदा लसूण मसाला येतो, तो मसाला रेडीमेड मसाला न घालता घरी बनवलेला लसूण आणि थोडा कांदा, लाल तिखट याचं मी एक मिक्सचर केलं आणि मिक्सरमधून काढून किंवा बारीक करून हे बारीक कांदा लसूण मसाल्याप्रमाणे यात घातलं आणि टोमॅटो घातला. आता टोमॅटो घातलाच पाहिजे असं काही नाही, पण मी अर्धा टोमॅटोही यात घातला. तुम्ही स्किप पण करू शकता. आता ही फोडणी एकजीव करायची आणि परतत राहायचे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार हळद, लाल तिखट जास्त घालणार आहोत कारण आपली मिसळपावचा रस्साही जास्ती बनवतो. यासाठी एक मोठा चमचा मिसळपावचा मसाला घातला, 2 मोठे चमचे लाल तिखट. लाल तिखट असं मस्त रंग असलेलं लाल किंवा त्याला चांगला असा रंग आहे असं लाल तिखट घालायचं आहे. यामुळे आपल्या भाजीलाही छान असा रंग येतो आणि रस्सा कसा मस्त चमचमीत दिसतो. आता ही फोडणी छान परतून घ्यायची. आता ही फोडणी पूर्ण शिजली किंवा पूर्ण छान अशी परतवली गेली हे कसं लक्षात येतं तर या फोडणीतून आपोआप असं तेल बाहेर येतं आणि फोडणी अशी छान मस्त चमचमीत दिसते, म्हणजे समजायचं आपली फोडणी तयार झाली. आता यामध्येच मी मसाला बाजूला करून थोड्या तेलामध्ये डाळीचं पीठ परतून घेतलं. का बरं परतवलं? कारण ते डाळीचं पीठ छान परतलं गेलं आणि मग ते एकजीव होतं आणि आपला रस्सा हा छान मस्त दाटसर दिसतो, एक बाइंडिंग येतं भाजीला आणि म्हणून आपण थोडं डाळीचं पीठ घातलं. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण एक वाटीभर मटकी घालते. एक वाटीभर मटकी, एक मोठी वाटी घेतली आणि ही मटकी आता छान एकजीव परतवायची आणि यामध्ये आता आपण पाणी घालायचे, भरपूर पाणी घालायचे कारण रस्सा कसा आपण जास्तीचा करतो आणि भरपूर रस्सा लागतो मिसळपावच्या भाजीला आणि यासाठी मी 3 ग्लास पाणी घालते. पाणी घालण्यापूर्वी मी चवीनुसार मीठ घालते.
आधी चवीनुसार मी मीठ घातलं. आता आपण यामध्ये पाणी घालूया. कढई अशी पूर्ण पाण्याने भरेल, म्हणजे अगदी 3 ग्लास पाणी मी यात घालते. आणि पाणी घातल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवू आणि मीडियम फ्लेमवर ही भाजी आता छान अशी शिजू द्यायची. मटकी शिजली पाहिजे, खूप अशी पण शिजायला नको, अगदी मीडियम मटकी शिजली पाहिजे. आणि आता हे शिजवल्यानंतर आपली भाजी खूप अशी छान चमचमीत होणार आहे. यामध्ये भरपूर कोथिंबीर पण तुम्ही घालू शकता. 10 मिनटं आपली भाजी पूर्ण तयार होते. आता थोडा वेळ आपण मीडियम फ्लेमवर शिजून दिली. पाहू शकतात खूप छान अशी तरी आली आहे, खूप छान असा मस्त रंग आला आहे भाजीला आणि आपली मिसळ पावची भाजी तयार झाली आहे, रस्सा तयार झालेला आहे. पाहू शकतात मी वेगवेगळं असं काही केलं नाही. कधी कधी आपण काय करतो, मटकी आपण वेगळी शिजवतो आणि ती वेगळी ठेवतो आणि रस्सा वेगळा करतो, पण असं न करता तुम्ही या पद्धतीने देखील करू शकतात. यामुळे काय होतं की आपली मिसळ पावची भाजी झटपट होते, अगदी 10 मिनिटात आपले मिसळ पाव रेडी होतं. आता मी दुसऱ्या बाजूला तव्यावर बटर लावून पाव शेकून घेते. मस्त असे पाव पण आपण छान क्रंची शेकून घेऊ. आपली मिसळ पाव तयार झालेली आहे. मस्त पाहू शकतात भाजीलाही छान असा रंग आला आहे. आता यावर आपण कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आता ही भाजी आपण सर्विंगला घेऊ. चला, यासाठी आपण कोथिंबीर, लिंबूशिवाय तर मिसळपाव अशक्यच. अशी मस्त आपली चमचमीत भाजी तयार झाली आहे. चला तर तुम्हीही तुमच्या किचनमध्ये होऊन जाऊ देत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.